सावंतवाडीत युती करण्यासाठी आमदार दीपक केसरकर पुढाकार घेतील अशी अपेक्षा होती. त्यांचे राजघराण्याशी वैयक्तिक संबंध आहेत अशी प्रतिक्रिया मंत्री नितेश राणेंनी दिली आहे. सावंतवाडीतील प्रेसमध्ये ते बोलत होते.
एकवीस तारीखपर्यंत आपण अ, युतीसाठी आग्रही आहोत. अ, भाजपने तसं प्रयत्न केला तर आपला त्याला पा- पाठिंबा असेल असे म्हणतात, पण तुम्हाला काय वाटतं, युती होईल की नाही?
बघा, एक लक्षात घ्या, ह्या सगळ्या वरिष्ठ पातळीवर ठरणाऱ्या गोष्टी आहेत. युती संदर्भात कुठलीही चर्चा करायची असेल तर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय रवी चव्हाणजी, ह्या सगळ्या आदरणीय राणे साहेब, या सगळ्या पातळीवरची चर्चा होणार आहे. कार्यकर्ते म्हणून आम्हाला जो काय जी काय दिशा दाखवली गेलेली आहे त्या दिशेवर चालण्याचं आम्ही सगळेजण काम करतोय. आम्हा भारतीय जनता पक्ष हा एक राष्ट्रीय पक्ष आहे. आमच्याकडे सगळ्या बाबतीचा अभ्यास करण्याची एक रचना ठरलेली आहे, एक ढाचा आहे. तर त्याप्रमाणे आम्हाला आमच्या वरिष्ठांकडून जो काय आदेश मिळालेला आहे त्याप्रमाणे आम्ही खरं म्हटलं तर काम करतोय. माझी अपेक्षा अशी होती की श्रद्धाताईंनी जेव्हा आग्रह धरला किंवा त्यांनी मनात आणलं की मी निवडणूक लढवावी, राजघराण्यांनी एकत्र येऊन जेव्हा जाहीर केलं की आमची इच्छा आहे की आम्ही ही निवडणूक लढावी, तेव्हा बाकींचं तर माहीत नाही, मला थोडी दीपक केसरकर साहेबांकडून वेगळी अपेक्षा होती. त्यांचे राजघराण्याबरोबर अतिशय जुने संबंध आहेत, जुनं घट्ट नातं आहे. जेव्हा राज आणि ह्या राजघराण्यांनी आपल्या सावंतवाडीकरांना भरपूर दिलेला आहे, वारंवार आशीर्वाद पण दीपक केसरकर साहेबांना वारंवार दिलेला आहे. तर मला वाटतं की ही निवडणूक राजकारणाच्या पलीकडे पाहिली पाहिजे. आपल्याला कुठे ना कुठेतरी परतफेड करण्याची संधी भेटते आहे. आपल्याला राजघराण्यातून एका व्यक्तीने जर इच्छा व्यक्त केली तर खरं म्हटलं तर प्रत्येकाने बिनशर्त पाठिंबा श्रद्धाताईंना दिला पाहिजे होता, अशी माझी साधी अपेक्षा होती. पण ठीक आहे, शेवटी राजकारण हा निवडणूक राजकारण आणि ही निवडणुका हा वेगळा विषय असल्यामुळे मी अजून का त्याच्यामध्ये बोलू शकत नाही.